तर नमस्कार भावांनो, आजपासून आपण ह्या चॅनलवर लॉंग ब्लॉग घेऊन येणार आहे, ते बिन तुम्हाला दाखवणार आहे शूट वगैरे कसं होतं. हा आपला पहिला टीजर आहे. तर चला पुढं जाऊया आपण. ब्लॉग, रानातले ब्लॉग आणि शॉर्ट फिल्म कशी शूट होते हे सर्व ब्लॉग आपण का नाही आपल्या यूट्यूब चॅनलवर का नाही पर डे अपलोड करणार आहे. म्हणजे शनिवार रविवार नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर येणार आहे. आपण एक वार फिक्स केलेला आहे, शनिवार किंवा रविवार या दोन दिवशी आपले नेमकं दोन तरी ब्लॉग नाही तर एक तरी ब्लॉग नक्की पडणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे, जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचं आहे आणि डेली आपला ब्लॉग जो आहे तो चेक करायचा, म्हणजे बघायचा आहे. शनिवार रविवार जर ब्लॉग आला तर नेहमी बघत राहा. तर भावांनो तुम्ही बघू शकता आपली जे रानातली गवार आहे त्याच्यावर आपण पाणी सोडायला आलतो आणि पहिले तर आपण पाणी सोडलं आणि मगच म्हटलं जरा टीजर वगैरे बनवावं. भावांनो तुम्ही म्हटलं तर टीजरमध्ये थोडा एक गवार बी आपली दिसली पाहिजे, कशी आहे ती तुम्ही बघितली पाहिजे. आणि भावांनो असे डेली तुम्हाला शनिवार रविवार शेतातले ब्लॉग म्हणा, म्हणजे रानातले ब्लॉग म्हणा, किंवा कुठे शूट शॉर्ट फिल्म वगैरे शूट बघायला गेलो आपण कुठे तर ते व्हिडिओ म्हणा, कुठे फिरायला गेलो तर ते ट्रॅव्हलिंग वगैरे ते ब्लॉग म्हणा, हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपल्याला लगेच लाईक करा भावांनो. आणि तुम्ही आपली बघू शकता रानात आपण सध्या तर गवार भिजवत आहे, जरा ताण लागली आता पाणी पिऊन येऊया 2 मिनिटात. तर भावांनो तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेसला आपण हा नारळ आणि तो आंबा जो आहे त्यावेळेस ज्यावेळेसला त्याला ड्रिप केलं त्यावेळेस कसा होता आणि आता कसा आहे ते तुम्ही बघू शकता. ज्यावेळेसला भावना याला ड्रिप केलं ना त्यावेळेसला खूप कमी चान्सेस होते की हे नारळ येणार आणि तो आंबा येणार. तर तुम्ही आता तो व्हिडिओ त्या व्हिडिओची सुद्धा लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि आता तुम्ही बघू शकता. तर कॅमेरामॅन पुढे चल आपला आंबा दाखवतो. तर भावांनो तुम्ही बघू शकता आता आपला जो आंबा आहे तो कसा आहे आणि पहिला कसा होता, कॅमेरामॅन नीट दाखव. तर भावांनो असं होतं. तर असेच लॉंग ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर डेली आपल्याला ब्लॉग बघण्यासाठी का ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा, हीच माझी विनंती. आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.